ए बाय, अख्खी दुनिया बघल तो.
पातळ आहे पण खाली आले.
अगं बघू दे मग, सुपावर ठेव.
काय थोडी सरक ना तिकडे ताई.
अंगावरचं सुपा दोन रुपया. येडी दिसतो ना, डोळा मिटाने हे काढू नको का एअरपॉड गंगी.
असं डोळे बंद करा. कोण पिले?
त्याच्यात देतच नको ना काढू.
मग तू काढ ये ना इकडे, पेटव ये ना.
घे हा, घे घे ठेव.
अहो, दुसरा काहीतरी द्या ना अंगावर.
गपरे, डोळं नको उचलू.
ए बाबा, बंद कर रे, बंद कर.
अरे पण नाक नको लागू.
माईक
बोल तुला.
माईक
ए या ना इथं, पेटवा ना शालिनी वाती तरी. सुपावरती टाक.
वाटी लगेच कुठं पेटवते?
मग
नंतर त्याला वाफ द्यायला पेटव ना.
आणि मग काय असं ते वापस द्यायची का? वाती पेटवायची असतात.
अगं तवला गाय सर राहते.
ते ना- राहत का नाही राहत, तू पेटव.
ये बाई, काय तुमचा डोका आहे आज.
डोका बरोबर आहे. मेणबत्ती घे, नाही तर काहीतरी पंती बिंती घे.
सूप जळेल, सूप जळेल तो.
अरे डोळं पुसू नको.
सूप जळेल. माईक आला ना.
स्पीकर लावायला पाहिजे.
काय?
आता आहेत ना.
बोलत.
हे बघ, इकडे वाटी आहे.
वाटी आहे.
याच्यात अशा घे, दोन दोन चार चार पाच पाच दाणे टाकायचे टाकायचं याच्यात आणि पाया पडायचा.
दोन दोन टाकायच्या. एक रुपया नाही त्याच्या हातात.
पाया पडायचा असा असा माहिती ना, असा असा.
एक रुपया एक रुपया चंद्रमा गेला मावलया, पाठीचा चंद्रमा गेला मावलया, पाठीच्या कानानो ग
संपला का?
पाऱ्या.
कानानो आवाज आला बाई बायकोचा.
मग कसला आवाज आहे? जोरात बोला जरा. कुठे आवाजच नाही त्याला.
तू वरती करा बटन. भाऊ, तांदूळ असे टाकायचे.
वरती केला ना खालती केला तरी आता
झोप आहे काय डोळ्यावर?
टाक टाक.
वहिनी, बटन दाब, बटन.
देवा देवा, याचं पण नको टाकू ना.
कोणतं बटन आहे? हे काय दाबला? हा, चालू झाला बा, बोला बोला बोला.
पाठीचा चंद्रमा गेला मावलया, पाठीचा चंद्रमा गेला मावलया,
कानानो ग कानानो आवाज आला बाई बायको बोलली.
तांदूळ संपले तांदूळ.
पाठीच्या पाऱ्या राती उठ उठ गहू मेचाई, नले तुझा मागतो ग लिंबाने वाना, जगत्याची लिंबाने वाना, पिटूल्या बालाची गाठवर पाना, इथून चढली बालाला उतना, पाठीच्या पाऱ्या राती उठ उठ ग नवऱ्याचे बेबी आई, नले तुझा
बस त्या. नाही कशासाठी कर? तो कानाला नाही माहिती, लहानपणा बघूनच कसला तिथं.
आता चाय आहे ना आधी.
मागतो ग लिंबाने वाना, त्याची लिंबाने
चाय आहे कुठे?
पिटू द्या बालाची गवाटवर पाना.
हे ऐक ना, तेवढे ग्लास असले दे ना, चहाचे ग्लास असले एवढे ना नाही सगळं.
ईश्वर बोले चांगुना चल ग कोकणा जा. ईश्वर बोले चांगुना बागन फुले चाफा नवऱ्या कलवान उतराया.
तीन वाजता.
बोलवा सखा हो बापा, बाप त्यांचा दंड्या बाल, त्यांची आता माझी नाही उतर बालाची रीत.
आई, ये. बस ना, मी उभी राहते जरा.
त्या गवना मांगारी बागन फुले लई जाई, नवऱ्या कलवान उतराया.
फॅन लाव, फॅन लाव.
आली सखी गो आई, आई त्यांची जयाबाई.
बस का? हे राहू दे.
आता माझी नाही उतर बालाची रीत.
बरं वाटलं तुम्हाला, डोळे बंद करून राहायचं.
त्या गवना मांगारी
अगं या तीन पिढी उतरा या, एवढ्यांची नावं घेतात. अगं टाका त्याच्यावरून पैसे.
बागन फुले जाई, नवऱ्या कलवान उतरा, नवऱ्या कलवान उतराया.
कुठे होती? त्याच्यावरून टाका आई.
आला सखा ओ बापा, बाप त्यांचा भीमा बाल, त्यांची आता मागवना मांगारी. लई जाई, नवऱ्या कलवान उतराया. आली सखी गो नानी, नानी त्यांची चांगली बाई. बापा नवऱ्या कलवान उतराया. बोलवा सखा काका
आम्ही देऊ.
आई तिची आता माझी.
आता नाही.
आया गवना मांगारी, बागन फुले जाई, नवऱ्या कलवान उतराया. आली सखी ओ मामी, मामी त्यांची जाई बाई.
तिकडे गेली, तिकडे गेली.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनात स्वागत आहे. कसे आहेत सगळे? किती छान मस्त सगळेजण एकत्र जमले आहेत, गाणी बोलणं किती छान मस्त वाटतंय ना. खूप एकत्र असं आलं का घर अख्खं भरलेलं आहे ना आज पूर्ण, छान वाटतंय, मस्त वाटतंय. सकाळी तुम्ही बघितलं ना सगळ्यांनी व्हिडिओमध्ये, ते आठवर वाणा असं आमच्या इथे काहीतरी बोलतात ते येते. त्याच्यामध्ये पापड्या आणि पोळे, ज्यांचे ज्यांची नावं घेतील त्यांनी त्यांनी पैसे ठेवायचे आणि मग त्यांना पापड्या आणि पोळे मिळतात. आणि कंपल्सरी नावावर घेतल्यावरती पैसे ठेवायला लागतात. नंतर समजा नावं समजा कोणाला माहिती नसेल किंवा काय, आता बरेच जण तिथे नव्हते ज्यांची नावं नावं घेतले होते, मग ते नंतर आणून देणार पैसे, असं पद्धत आहे. आणि मग त्या पैशांचं मला सगळं एकत्र गोळा करून काहीतरी करतात, मला पण नाही माहिती ॲक्च्युली. मी विचारेल सगळं कोणातरी आणि मी तुम्हाला सांगेल काय करतात ते पैशांचं. तेव्हा सगळ्यांना बऱ्यापैकी आमच्या तिकडची पद्धत समजली असेल कशी आहे काय ते. आता न्हाऊ घालतील, न्हाऊ वाटतं मला साडेबारा कधीपर्यंत, साडेबारा एक पावणे बारा साडेबारा एकपर्यंत घालणार आहेत. आता वाजले साडे अकरा. घरातलं सगळं आवरलेलं आहे, तिकडचं पण सगळं आवरून आलेली आहे. जस्ट मी आत्ता बसलेली आहे, काय ते पेटपूजा करते, पोटात टाकायला पाहिजे. हां आणला आणला माझं बिस्किट आणले, बिस्किट खाते आता पाण्याबरोबर, टेस्टी टेस्टी.
मानला निर्जाचे मानला, जात्यावचा हुल दलाला बोलवा सोयरे गावांशी, जात्यावचा हुल दलाला बोलवा सोयरे गावांशी. बीबीबाई अवतान करते गो करते या सारे गावाला, बीबीबाई अवतान करते गो करते या सारे गावाला, गो करते या सारे गावाला. जयबाई अवतान करते गो करते या सारे गावाला.
हलद घासतई नेरलये गावाला, हलद घासतई गो भडवलये गाव, अवतान करते गो करते या सारे गावाला. शालिनी बाई अवतान करते गो करते.
टाईमच नाय. आंघोलीची उमेश अशी कार्य करतो घाई, बायांना यायलाच टाईमच नाही. आणि करुणाला फोन करून सांगतोस काय, माझी अजून आंघोळीच झाली अशी नाय. करुणाला फोन करून सांगतोस काय, माझी अजून आंघोळीच झालीच नाही.
चला टाका उजवा पाय इथं.
पुढे पण उजवा पाय.
पायपाला जरा घेतला असता मांग तर काय झालं असता?
वहिनी, वहिनी इकडे घे. वहिनी तिकडून जा. इकडे इकडे इकडे.
बस.
लय गरम होतो ना.
मग ऊन कसलंय?
गरम होता काढला ना आता. तिला दिला तू मला त्या मागे.
भेटलं का पान? कुठे भेटला काय?
आई
असं ठेवा, असं पान असं ठेवा.
झोपायचं नाही.
आता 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 ए या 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 ना पोरींनो, हळद बिलद उतरावा या ना.
काय
आता कर ना सुरुवात.
ते ताटातच ठेव ना. वर कुणाकडे आहे?
ऊन आहे ना पक्का. घ्या सगळ्यांनी घ्या.
लय बोलायला लागतं ते. गावात पण हळदी आहेत ना
झाला पाहिजे खराब.
गावात. अच्छा लईच आहे तिथं आहे एकवीस बावीस. आमच्याकडे पण तीन तारखेला उठून होतो.
उतरा मग पूर्वा, चला उतरा मग पूर्वा.
बॉडी काढायची ना उमेने.
बॉडी काढायला काय होती?
आणि गतिले मोत्याचे चौक ग, पाटावर बसलाय उमेश बालला गो, पाटावर बसलाय उमेश बालला.
आई तिकडे.
पहिले मांडवाला आणि नंतर बायांना. आता पाणी टाकू द्या. नाही नाही हे घ्या ग, हे घ्या. हिच्या अंगावर रोग हिला जास्त मांडवला.
आणि
चांगला फोटो काढा, असा आला पाहिजे.
शंकराला
आता काय जाणार
ए बस बस, त्यांच्या अंगावर नका, त्यांच्या अंगावर
आमच्या बाहेर गाडी होत
नाही, घरात स्वच्छ
अरे नाही, घरात जाऊन आंघोळ करा तू.
घरात स्वच्छ धु.
अगं थोडासा वता त्याच्या डोक्यावर पाणी.
ए, पण पाणी त्याच्या डोक्यावर वता.
नाही तर त्याच्यात धुलं. तो उम्याच्या डोक्यावर वताचा तर. वहिनी, तो पाणी वत त्याच्या डोक्यावर.
थांब ना, नानीच्या पायाला टाकू दे आधी.
ए, त्याच्या
कोणचं पाणी?
यो पाणी.
ए, डोक्यावर टाका त्याच्या.
असू द्या, असू द्या, आंघोळ करायला जाऊ ना.
ए, इकडे बघा, इकडे बघा.
तिकडे जागा आहे बघा.
ताई, ताई. जा पायरीवर. वहिनी इकडे बघ.
फोटोवाल्या का बघा.
आणि वहिनीला घेऊ दे.
चांगला वर कर ना.
नव्या, नव्या ती खुर्ची आण जा. जा खुर्ची आण. जा रे.
ए, प्रतीक्षा, तुला खुर्ची आणते घे.
नव्या दोन आण, एक
दोन.
हा, आणली तुझ्या आण. ए, बस. इकडनं आण बाय. तिकडून आण.
चांगला एक कोणतरी घे रे माणूस घ्या. काय गं जाणार याच्या गाडी?
आई कालू नाही गोदू नाही त्यांची उष्टावली नवरा उमेश बाल नाही त्यांची आई गोदू नाही पाणी झुल झुल वाई आई नाही त्यांची उष्टावली वर्मा शालिनी बाई नाही त्यांची आई नानीला मुरबाचा काचोला मुरबाचा काचोला पाण्या बिन मोगरा कल्याला.
सफेद कापड कुठे त्याच्या अंगावरचा? तो इथे आहे ना. त्याच्या अंगावर ते घरात यायला.
मग घरातले असते तर घेऊन जायचेच ना.
ताई जा.
बंधू शिंप्याच्या दुकानी अजून बंधू काय करीतो, बंधू शिंपू काय कर दुकानी तोली पाच.
मारताना व्हिडिओ बनवा. किती वसूल झाले? मार मारतोय आम्ही याला, याला मारतोय.
चिंगुताई कुठे गेले? पप्पा असेल ना आत्याकडे असेल, नाही तर मग चिंगुताईकडे असेल. त्या दादाकडे एक बघ. बाबा बोलत होते आपण बस पण नाही आले.
नाही रे, उल्हासनगर सोडलेला.
कोण बोलत मला?
मी फोन केला ना जाधवला.
म्हणजे आपण आलोय लवकरच.
महाराजांचा चौक.
नवऱ्याची गाडी आलेली आहे. आम्ही बरोबर टायमावर पोहोचलोय. आई कुठे आहेत? आई सगळ्यात आई कुठे आहेत?
भीम भीमराव कनोजे आणि विजय कनोजे यांनी स्टेजवर यायचं आहे. भीमराव कनोजे, महेंद्र कनोजे यांनी स्टेजवर यायचं. लवकर या.